नमस्कार प्रेक्षक, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. गणपती मंडळांनी ठरवलं तर काय होऊ शकत नाही याचा प्रत्यंतर पुण्यामध्ये आपल्याला दक्षिण भागामध्ये नक्की पाहायला मिळतो. पुस्तकांचं प्रदर्शन आणि या जयघोषानं 11 गणेश मंडळांनी संयुक्त मिरवणूकही काढली. मराठी भाषेचा गौरव रथाचे गणेश भक्तांना आकर्षणही आहेच. त्यामध्ये 500 मराठी शिक्षकांचा सन्मान आणि 10,000 पुस्तकांचं प्रदर्शन आणि वाटप त्या ठिकाणी करण्यात आलं. प्रेक्षक, जगात अशा प्रकारचा उत्सवच नाही. आज सकाळी 35,000 महिलांनी अथर्व शीर्षाचं पठण केलं, तर लगेच पुण्यामध्ये 10,000 पुस्तकांचं वाटपही झालं आणि शिक्षकांचाही सन्मान झाला. तेव्हा आपण जाऊयात या संयुक्त उपक्रमाच्या कार्यक्रमात.
यंदाच्या वर्षी 25व्या वर्षी.
जय गणेश. मी प्रतीक कुंभार, अध्यक्ष विद्यानगरी मित्र मंडळ. यंदाचं आपलं 25वं वर्ष आहे. तसेच आपले संयुक्त धनकवडीतील 11 गणेश मंडळांची संयुक्त मिरवणूक याचं यंदाचं चौथं वर्ष आहे. यावेळेस आपण 25वं वर्ष असल्यामुळे आपला एक सेपरेट गाडा आहे आणि बाकीच्या मंडळांचा एक सेपरेट गाडा आहे. 25वं वर्ष असल्यामुळे आपल्याला संयुक्त मिरवणुकीने एक वेगळं स्थान दिलेलं आहे पुढं गाडा ठेवण्याचं. हे आपलं चौथं वर्ष आहे. अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये ही मिरवणूक तुम्ही पाहत असाल. आत्ता सगळीकडे ज्या लोक आहेत सगळ्यांमध्ये भक्तिभाव एकदम व्यवस्थित आहे. आनंद सगळ्यांचा व्यवस्थित चाललेला आहे. आणि तुम्हाला
मी अभिषेक अर्जुनराव तापकीर, आमचं श्री श्री शिवछत्रपती तरुण मित्र मंडळ या मंडळाचा मी अध्यक्ष आहे आणि आम्ही गेले 4 वर्ष, आज हे चौथं वर्ष आहे. आम्ही या चौथ्या वर्षात आम्ही सर्व 11 मंडळ एकत्र येऊन पहिल्या दिवसाची एकत्रित सार्वजनिक मिरवणूक काढतो. दरवर्षी सर्व मंडळांचा एकत्रित म्हणजे वेगवेगळ्या मिरवणुका काढताना जो खर्च होतो तो खर्च टाळून आम्ही सर्वजण एकत्र मिरवणूक काढतो आणि जो पैसे यातून जे वाचतात त्यातून आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या वर्गाला एक संदेश देतो. गेल्या वर्षी आम्ही आदिवासी लोकांचं नृत्य ठेवलं होतं, त्यांचं एक हे ठेवलं होतं, आपण कला सादर करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या लोकांना इथं प्रोत्साहन दिलं. यावर्षी आम्ही पुस्तक दिंडी ठेवलेली आहे. पुस्तकांच्या माध्यमातून म्हणजे जे आपला जास्तीत जास्त लोकांनी पुस्तकं वाचली पाहिजेत याचा एक चांगला संदेश देण्याचं यावर्षी आम्ही काम करत आहोत. धन्यवाद.
मी विजय विठ्ठलराव क्षीरसागर, फाईव्ह स्टार मित्र मंडळ. आज तुम्ही बघत असाल की आज चौथ्या वर्षी पदार्पण करत आहेत एक संयुक्त मिरवणूक. एकत्रित 9 मंडळांची मिरवणूक ते आज 11 मंडळांच्या मिरवणुकीत सामील झालं पूर्णतः. 11 मंडळांच्या मूर्त्या या एकाच ट्रॉलीवर आणि सगळ्या मंडळांचे कार्यकर्ते पूर्ण.
एकजुटीने, एक ताकदीने संयुक्त मिरवणूक कशी असते, एकात्मतेचा संदेश कसा असतो, हा वारंवार आम्ही प्रत्येक वर्षी साध्य करत असतो. आणि याही पुणे पुणे शहराला असेल, आता देशामध्ये या संयुक्त मिरवणुकीचं नाव झालेलं आहे आणि याचा पायंडा प्रत्येक ठिकाणी आता सगळेजण अवलोकन करत आहेत. आम्हाला खूप याचा आनंद होतोय की याची सुरुवात आमच्या धनकवडी गावात झाली. जय हिंद.